मिळवण्याच्या हेतूनं अमानुष, अघोरी आणि अनिष्ट प्रथांचा अवलंब करणं आणि अवलंब करण्यास इतरांना प्रवृत्त करणं किंवा उत्तेजन देणं या गोष्टी कायद्यानुसार गुन्हा ठरतात. सोबतच अनिष्ट आणि अघोरी कृत्य किंवा जादूटोणा करणं, अमानुष कृत्य करण्याचा सल्ला देणं आणि त्या करण्यासाठी प्रवृत्त करणं किंवा प्रोत्साहन देणं सुद्धा जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा आहे. या कायद्याअंतर्गत गुन्हा दखलपात्र आणि अजामीनपात्र आहे. कायद्यानुसार गुन्हा सिद्ध झाला तर संबंधित व्यक्तीला किमान 6 महिने ते जास्तीत जास्त 7 वर्षांचा कारावास आणि किमान 5 ते जास्तीत जास्त 50,000चा दंड होऊ शकतो. पण असं असलं तरी घर, मंदिर किंवा इतर प्रार्थनास्थळं अशा ठिकाणी व्यक्तींकडनं किंवा व्यवस्थापनांकडनं शारीरिक किंवा आर्थिक नुकसान न करणारी प्रार्थना, उपासना आणि धार्मिक विधी यांना मात्र या कायद्यातनं वगळण्यात आलंय. आधी ठाकरेंच्या सेनेचे vasant more आणि आता राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाणांनी गोगावलेंवर व्हिडिओ बॉम्ब टाकलाय. या दोनही व्हिडिओंमध्ये गोगावलेंची पूजा विशेष वाटते. त्यामुळे आता महायुतीचे वरिष्ठ नेते गोगावलेंच्या पूजेबद्दल कोणती प्रतिक्रिया